तर hello guys, welcome back to my videos. तर आपल्या karnataka Vlogच्या भाग तीनमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघताय तुम्ही घरात सगळी गडबड आहे, आरतीची हेअरस्टाईल चालू आहे.
क्या बना रहा है रव्या? Fish fry.
तर आता आपण आलो आहे का आरतीच्या एक नंबर काकाच्या घरी. तर बघता इथे आरतीच्या बहिणी आणि त्यांच्या मुली सगळ्या बसल्या आहेत इथे. आणि इथे सुद्धा जेवण बनतं आहे नॉनव्हेज, कारण की आज महालक्ष्मी देवीची जत्रा आहे. तर त्यांच्या गावचे पाहुणे, त्यांचे नातेवाईक, आजूबाजूचे कोण मित्रमंडळी असतील ते सगळे ह्यांच्या घरी जेवायला येणार. तर असे आरतीचे चार काका आहेत. तर आपण आता एक नंबर काकाच्या घरी आहेत आणि मगाशी जे दाखवलं ते आरतीचे चार नंबर काकाचं घर होतं. आणि त्यांनी सर्वांनी आपल्याला जेवायला घरी बोलवलं आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांच्या घरी थोडं थोडं तरी खावं लागणार आहे. तर बघूया कसं काय आपल्याला जमतंय ते. तर बघताय तुम्ही संध्याकाळ झाले आहे आणि आम्ही पुन्हा एकदा निघालो आहे त्याच मंदिरामध्ये. आता जाऊन तिथे पुन्हा एकदा नारळ वगैरे देऊन पाया पडणार आणि मग शक्यतो सगळे घरी येतील, कारण की घरी सगळे पाहुणे येणार आहेत जेवायला. तर आम्ही फिरू, इथे मेळा पण भरला आहे, तर बघूया आपण गावचा मेळा कसा असतो. तोपर्यंत आरती काही सामान घेते, नारळ वगैरे घेतला आहे. तर आरती जाईल आता पाया पडायला आणि आणायचे दात पडलेत, ती काय दाखवत नाही. तर पुन्हा एकदा आलो आहे आम्ही मागच्या मंदिरात. तर इथेही खूप लाईन आहे आणि बघताय तुम्ही इथे तरी मला भेटतंय फोटो काढायला, पण बाहेरच्या मंदिरात तर अजिबात मिळालं नाही. आणि आपण दिलेल्या नारळाचा हाच फोडून इथे प्रसाद आपल्याला ते रिटर्न करतायत. तर खूप गरम झालं म्हणून आम्ही बाहेर आलो आणि इथे सोडा पबची एक गाडी भेटली, तिथे आम्ही थोडं कोल्ड्रिंक्स घेतला. तर आता बाकीचे चाललेत घरी आणि आम्ही चाललो आहे थोडा मेळा फिरायला, मी, अमन आणि अतुल आणि अजून काही बारकी मुले. तर बघताय तुम्ही कशा प्रकारची दुकानं आहेत या गावच्या मेळ्यामध्ये. तर अतुल आणि अमनला बसायचं पाळण्यात, तर ते मला पण फोर्स करतायत बसायला. पण ऑलरेडी हा पाळणा कसा आहे ते मी गेल्या वेळेस बघितलं आहे. खतरो के खिलाडीमधला हा पाळणा आहे. तर ह्यांना एन्जॉय करू द्या, नंतर ह्यांचा एक्सपिरियन्स आपण घेऊया. तर बघूया हा पाळणा कसा आहे आणि तुम्ही पण बघा की हा पाळणा कसा आहे, कारण की याला मोटर नाही काय नाही. हा एवढा मोठा पाळणा हे लोक ताकदीने फिरवतात आणि ताकदीने स्टॉप कसा करतात हा तुम्ही नक्की बघा. तर बघता तुम्ही कशा प्रकारे हे पाळणा थांबवतात आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा पाळण्याचा एक्सपिरियन्स? तर तुम्ही अशा जर पाळण्यात बसला असाल नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला. तर उतरू द्या यांना आणि यांचा आपण एक्सपिरियन्स रेकॉर्ड करूया. इथे लहान मुलांसाठी जम्पिंग जॅक पण आहे आणि इथे समोर बघता स्टेज बांधला आहे, तर तिथे आज रात्री नाटकसुद्धा आहे. तर बघूया आपण रात्री आल्यावरती कशा प्रकारचं नाटक आहे. तर अमनचा एक्सपिरियन्स बघूया आपण.
अरे पोटात गोळे आले माझ्या.
तर मेळा वगैरे फिरून आम्ही आलो, ते डायरेक्ट घरीच आलो जेवायला. तर आम्ही आता आहे तीन नंबर काकाच्या घरी. तर इथेच आम्ही पोटभर जेवलो आणि बाकीच्या ठिकाणी तर आम्ही काय जाणार नाही. खूप छान जेवण होतं. मी व्हिडिओसुद्धा नाही काढू शकलो. जेवण झाल्यावरती मी आता अमनचा व्हिडिओ काढतोय. अमननी तर काय चांगला तावच मारला आहे. खूप छान झालेलं जेवण. तर बाहेर बघताय तुम्ही किती गाड्या लागल्यात. हे सगळे पाहुणे प्रत्येकाच्या घरी आले आहेत. बघताय सगळी पंगत बसली आहे समोर. तर हे सगळे गावातले मित्र, कामातले मित्र, हे सगळे कुठले ना कुठले त्यांचे नातेवाईक वगैरे आहेत. हे सगळे येतात अशा टायमाला जेवायला. तर जेवू द्या यांना, आपण जाऊया गावामध्ये. जे नाटक आहे ते नाटक आपण बघून घेऊया, कसं असतं इथे नाटक. आपल्याला तर काय कळणार नाही, पण जाऊया. तर आम्ही पोचलो इथे नाटक बघायला आणि बघता तुम्ही किती गर्दी आहे. तर आम्हाला तर काय कळत नाही आहे, आम्ही फक्त मजा घ्यायला आलो आहे.
ನೀ ಮುಟ್ಟಿದರೆ ಸಾಕು, ಮೈ ಸೋಕಿದರೆ ಸಾಕು, ಏರುತ ಮತ್ತು ಜಿಮ್ ಎಂದಾಗ ಬಯಸುವೆ ಸಿಹಿ ಮುತ್ತು.
ನೀ ನೋಡಿದರೆ ಸಾಕು, ಮಾತಾಡಿದರೆ ಸಾಕು, ಜುಮ್ ಜುಮ್ ಎನಿಸಿ ನುಡಿದಿತು ಮನಸ್ಸು, ಬಂದಿತು ಆಪತ್ತು.
ದಿನ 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 ದಿನ.
ದೇವಸ್ಥಾನದ ಹಿಂದಿರುವ ಭತ್ತದ ಗದ್ದೆಯಲ್ಲಿ ಯಾವರ ಜೊತೆ ಮಲಗಕ್ ಹೋಗಿದ್ದೀಯೋ?
ಅಯ್ಯೋ ಶಿವ ಶಿವ, ಅತ್ತೆ, ದಯವಿಟ್ಟು ಇಂಥ ಹೀನ ನುಡಿಗಳನ್ನು ನುಡಿಬೇಡಿ ಅತ್ತೆ, ನುಡಿಬೇಡಿ.
ಕೈಯಾಳಿ ಎಷ್ಟು ಮಾತಾಡ್ತೀಯ?
ಏನೇ ಚಿನಾಲಿ, ನನ್ನ ತಾಯಿಯ ಎದುರುತ್ತರ ಕೊಡುವಷ್ಟು ಸೊಕ್ಕು ಬಂದಿದ್ದೇನಲೇ ನಿನಗೆ?
என்னடா நார பொண்ணு?
ते नाटकाचं काहीच कळालं नाही.
என்னடಾ?
फुकटचे गेलो.
अरे ग,
पाखरा.
छत्तीस इंजेक्शन घ्यावं लागतील.
तर hello guys, very good morning. तर बघताय किती सुंदर वाटतंय, सकाळचे दहा वाजलेत तरी. तर रात्री आलो आम्ही नाटक बघून आणि तसेच झोपलो जाऊन. तर आजचा आणि उद्याचाच दिवस आहे आपल्याकडे आणि बघूया अजून काय एन्जॉय करता येईल आपल्याला. तर आम्ही आता उठलो आहे. तर आज आमचा नदीवर जाण्याचा प्लॅन आहे. तर सगळ्या मुलांना आम्ही जमा केलं आहे. गाडीत पेट्रोल नाही, तर आम्ही जाऊन पेट्रोल भरतो आधी. तर आलो आहे, माझी चप्पल नव्हती माझ्याकडे, शूजच होते, मग मी चप्पल घेतली शंभर रुपयाची आणि आम्ही आलो आता पेट्रोल पंपवर. तर तुम्ही बोलत असाल इथं पेट्रोल पंप नाही आहे, पण हे दुकान आहे. या दुकानामध्ये पेट्रोल आपल्याला मिळतं. एकशे वीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव आहे. तर पेट्रोल आम्ही टाकलं आहे तरी गाडी काय स्टार्ट होत नाही. तर फायनली गाडी स्टार्ट झाली आहे, आम्ही चाललो आहे नदीकडे. तर भेटूया आपण नदीमध्ये.
थ्री.
तर खूप मजा आली नदीत. शेवटी आम्ही आलोय बाहेर. त्या लहान लहान मुलांमध्ये मी पण थोडा लहान होऊन पूर्ण नदीची मजा घेतली. तर इथून आम्ही आलो आता बाहेर आणि बाहेर तुम्ही बघताय, लास्ट टाइम मी जो व्हिडिओ टाकलेला नदीच्या जत्रेचा, तेच हे मंदिर आहे, गंगादेवीचं मंदिर. तर आज इथे कोणच नाही, तर बघूया. लास्ट टाइम तर मला काय नीट व्हिडिओ काढायला मिळाला नाही, कारण की ह्या देवीची जत्रा होती त्यावेळी. तर बघा किती सुंदर असं सजवलं आहे.
तर या मंदिरातून आम्ही निघालो आहे आणि हे अजून आता कुठल्या तरी मंदिरात आपल्याला नेत आहेत. तर हे काय बोलतात आपल्याला काय कळत नाही. तर बघूया आता कुठल्या मंदिरात नेत आहेत. तर बघताय किती सुंदर मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर किती सुंदर जागा आहे अशी बसायला, किती छान सावली पडली आहे. तर मंदिर तर एकदम जुन्या पद्धतीचंच आहे.
चड्डीवर.
आणि अतुल आपला टॉवेलवरती.
इथं शेतच आहे पूर्ण.
ಮಂದಿರ ಇದು ಮಂದಿರ ಇದನ್ನಂತೇಳಿ.
तर एक खूप छान मंदिर आहे आणि ते बाजूला पण एक छोटं मंदिर आहे. त्या मंदिराच्या खुर्च्यांवरती बसलो तर असं उठायची इच्छाच होत नव्हती, तरी पण आम्ही निघालो, कारण की आपल्याला घरी जाऊन अजून आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यावर आपल्याला अजून रील्स बनवायचे आहेत. रील्स बनवून झाल्यावर आपल्याला मेळ्यामध्ये जायचं आहे. तर फायनली निघालो आहे आणि अतुलची गाडी बंद पडली आहे. चला तर मग बघूया ही कशी स्टार्ट होईल आणि मग पोचूया घरी.
तर फायनली आम्ही पोचलो आहे घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू आपण karnataka Vlogच्या भाग चारमध्ये. चला तर मग बाय.